कालखंड आहे तो महाराष्ट्रामध्ये shivaji राजांनी ज्यांच्या हातामध्ये तलवार दिली होती तेच हे सगळे लोक आहेत. फक्त दुर्दैव असं आहे का काळ बदलत गेला आणि बदलत्या काळाबरोबर सामान्य माणूस पोटा पाण्यासाठी म्हणून त्याचं सगळं विसरून गेला आपल्या घरात. आता हे शिंदे हे सबंध हिंदुस्थानातले सगळ्यात जुनं घराणं आहे, दोन हजार अडीच हजार. शेष, तक्षक, वासुकी ही सापांची नावं नाही आहेत, ती यांची नावं, यांचे राजे. आलं का लक्षात? आपल्याकडे दुर्दैवाने झालंय काय, काही विशिष्ट समाजाने, मी कोणावर आरोप करत नाही, त्यांनी या जुत्या जुन्या जाती जमाती आपल्या वेठीला धरल्या आणि म्हणून भगवान विष्णूला झोपायला जो आहे तो शेष नाग दिला. हे कोण? हे जे नागवंशी शिंदे आहेत. आता याचे पुरावे काय आहेत, तर जे ग्वाल्हेरचा राजा आहे त्याने जी नाणी पाडली आहे कॉइन्स, त्याच्यावर नागाचं चित्र आहे. आता ही जी माझी धर्मपत्नी आहे, हिचं जे कुलदैवत आहे ते नाग आहे, ते त्यांनाही माहिती नाही. तर अशा प्रकारची ही घराणी वगैरे. आता तुम्ही म्हणाल मग काय करायचं आहे याचं? माझं एकच म्हण आहे का आपण जन्माला येतो तर परत परत काही येत नाही. जशी कोल्हे, कुत्रे, मांजरं वगैरे असतात, परंतु तुम्ही मुठभर लोक, जसं त्यावेळेला shivaji महाराजांचं जे सैन्य होतं ते फार काही मोठं नव्हतं औरंगजेबाचं, परंतु ज्यांनी महाराष्ट्र रक्षण केला, तुम्ही ऐकायला, तर त्यामुळे ही घराणी राहिली आहे. आलं का लक्षात? आता त्याच्यामध्ये एक त्यांचे जो पूर्वज आहे तो आपल्या मुलाचं लग्न बाजूला टाकतोय आणि आधी कोंढाण्यावर जातोय. काही जे आहे ते ग्लॅमरस उजेडात आलंय, पण बाकीच्या लोकांचंही, आता ते दळवी बसले होते, हां हां ते ग्लास बाजूला ठेव बस,
हे आहेत दळवी, त्यांचा मोठा मुलगा. बस अभि.
हां. तर अशा स्वरूपाचं मी जो इथे आलो आहे ते वयाच्या दहाव्या वर्षीपासना मी सह्याद्रीमध्ये फिरतोय. शहरात मला कोणी ओळखत नाही आहे. आता ऐंशी वय आहे, गेले सत्तर वर्ष. परंतु ज्या वेळेला इतिहास बोलत नाही, शाळेमध्ये जो इतिहास शिकवला जातो तो मार्क मिळवण्यापुरता, हे जे खेळणं आहे त्याच्यावर जो इतिहास दाखवला जातो टाइमपास, अरे काय दाखवलंय काय अशा स्वरूपात.
पण ज्या वेळेला इतिहासाला भूगोल म्हणजे तुमची गावं, तुमची देवळं, तुमची दैवतं, हे जसे आता राजापूर अमकं तमकं खारं सांगतात, ही सगळी काय बघितली तर ती तुम्ही जोडता त्यावेळेला तो इतिहास बोलायला लागतो. आणि म्हणून मी त्याला म्हटलं, कोणी मुठभर लोकांनी जरी असं करायचं ठरवलं तरी ते नक्की बोलू शकतो. आज जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराण्याचा माझ्याकडे इतिहास आहे, प्रत्येक किल्ल्याचा माझ्याकडे इतिहास आहे. फक्त मी पॉलिटिकल काही बाजू घेत नाही, त्यामुळे मला हे जे काही चाललेलं आहे ग्लॅमरस त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. ते तितक्या पुरतंच आहे, टाळ्या मिळवण्यापुरतं आहे. त्यामुळे मी आता उभा राहीन तो तुम्ही टाळ्या मिळव तुमच्याकडनं घेण्यासाठी नाही आहे. तर जसा मी घडलो, मला घडायला सत्तर वर्ष लागली. आज चाळीसाव्या वर्षी माझ्या मुलीला उभा महाराष्ट्र ओळखतोय. मुलगा पण ब्रिलियंट होता, पण मायबाप सरकारचे जे काही कायदे आहेत, कारण आम्ही हे शहाण्णव कुळी मराठ्यामध्ये येतात, दळवी वगैरे हे याचा शिंदे वगैरे हे शहाण्णव कुळी, म्हणजे ही रॉयल घराणी आहे. जसं चंद्रगुप्त मौर्य, त्याचा मुलगा बिंदुसार, त्याचा मुलगा सम्राट अशोक, याचा त्याने बौद्ध धर्म स्वीकारला, ते मौर्यांना आवडलं नाही, ते महाराष्ट्रात आले, ते मोरे झाले. अशा प्रकारे जे देवगिरीच्या यादवांबरोबर आले ते दलवाही दळवी झाले. तर अशा प्रकारचं हे आहे आणि ते भाषणात नाही येणार आहे. मी काही टाळ्या मिळवायला आहे, कारण माझी प्रामुख्याने जर माझ्याबरोबर तुम्ही गडावर आलात, काल आता जवळजवळ पाचशे लोक, त्याच्यामध्ये दीडशे स्त्रिया आणि साडेतीनशे पुरुष, एका बँकेचे ऑफिसर्स वगैरे असे लोक रायगड ऐकायला होते. ते म्हणाले आम्ही एवढं कधीच ऐकलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रातले जे किल्ले आहेत ते माझ्या माध्यमातून बोलायला लागले. आता महाराज सुरतवर गेले, पण त्याचा अर्थ आपल्या लोकांना लुटण्यासाठी नाही आहे. तिथे जे व्यापारी होते त्यांच्या काही त्यांनी खून खराबा केला नाही. तुम्ही इतकं द्या, मला राज्य चालवायचं आहे, कारण तुम्ही त्यांच्या अंडर येत आहे, तुम्ही जे त्याला देताय ते आम्हाला द्या. आता हे जे उत्तर हिंदुस्थानातलं वगैरे सांगतात, मी सगळीकडे नाही फिरू शकलो, कारण एक माणूस सगळं काही करू शकत नाही आहे.